शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग नववा. मुलांना अभ्यासात गुंतवण्यासाठी त्यांच्या सर्व ज्ञानेंद्रियांना आणि हातांना काम दिलं तर? अशाच एका अल्पमुदतीच्या प्रशिक्षण वर्गात कोल्हापुरातील आंतरभारती शिक्षण मंडळाच्या एका प्राथमिक शाळेतील श्रीयुत टेंगशे नावाच्या शिक्षिका प्रशिक्षणासाठी आल्या होत्या. मुलांकडून पाढे पाठ करून घ्यावेत की नको या विषयावर चर्चा चालू असताना त्यांनी सांगितलेला एक अनुभव अतिशय बोलका आहे. किंबहुना शिक्षणातील तो एक आदर्श प्रयोग आहे असं मला वाटतं. त्या बाई पूर्वप्राथमिक वर्गांना शिकवायच्या. पहिलीपासून चौथीपर्यंत कोणताही वर्ग त्यांच्याकडे असायचा. त्यांची शाळा खाजगी संस्थेची असल्यामुळं आणि शाळेचा दर्जा चांगला म्हणून किंवा त्या परिसरातील नाव असलेली शाळा असल्यामुळं म्हणा, त्यांच्या प्रत्येक वर्गात खूप मुले असायची. वर्गात गेल्यानंतर हजेरी घ्यायची, गैरहजर मुलांची चौकशी करायची, अशा गोष्टीत वेळ जायचा किंवा शालेय पोषण आहाराचे इतर आवश्यक काम प्राथमिक शाळेत लिपिक नसल्यामुळे शिक्षकांनाच करावे लागायचे. त्यावेळी मुलांचा दंगा खूप व्हायचा, कारण वर्गात खूप गर्दी असायची. खाली बसलेली मुले अगदी एकमेकांना चिकटून बसलेली असायची आणि एकमेकांच्या खोड्या काढणं हा तर मुलांचा आवडता छंद. खालच्या वर्गातल्या मुलांचा तर अभ्यासापेक्षा अशा खोडकर गोष्टींमध्येच जास्त रस असतो. त्या मुलांच्या खोड्या बंद करून त्यांना अभ्यासाला लावताना बाईंच्या नाकी नऊ यायचे. त्यांच्या मते मुले कितीही लहान असली तरी वर्गात बाई काम करत असताना किंवा शिकविताना त्यांनी शांत बसलं पाहिजे. खालच्या वर्गाच्या मुलांना पाढे पाठ असणं आवश्यक होतं. वर्गात आल्या आल्या बाई मुलांना शांत बसवायच्या आणि हजेरीचे काम होईपर्यंत मोठ्याने पाढे म्हणायला लावायच्या. त्यावेळी त्यांच्याकडे तिसरीचा वर्ग होता. तिसरीच्या मुलांना बाईंनी असे पाढे म्हणण्याची सवय लावली. पण पुढे मुले म्हणत असताना त्यांच्या असं लक्षात यायला लागलं की मुले पाढे म्हणता म्हणताही दंगा करायची, उगाच एकमेकांच्या कळी काढायची, कुणाला चिमटा घ्यायचा असं करत असायची. एकमेकांना ढकलाढकली करायची. त्यामुळे पाढे म्हणता म्हणता गोंधळ व्हायचा.
मग काही पाढे म्हणायची, काही भांडायची आणि मग उरलेली मुलंही थोडं भांडणात लक्ष घालायची तर थोडं पाढ्यांकडे लक्ष द्यायची. बाईही प्रथम थोडा वेळ शांत बसायच्या. गोंधळ वाढल्यावर मात्र मुलांना रागवायच्या. तरीही नाही ऐकलं तर मारायच्याही. मुलं रागावल्यापुरती, मारल्यापुरती गप्प बसायची, पण थोड्या वेळानं पुन्हा "ये रे माझ्या मागल्या" सुरू व्हायचं. मुलांची संख्या जास्त असल्यामुळं एकट्या बाईंना वर्ग आवरायचा नाही. मग बाईंनी मारायचं बंद केलं आणि मुलांना हाताची घडी घालून पाढे म्हणायला सांगितलं. मुलांनी हाताची घडी घातली आणि पाढे म्हणायला सुरुवात केली. थोडा वेळ मुलांनी दंगा न करता पाढे म्हटले, पण त्यांचा कडमड्या स्वभाव त्यांना कुठं गप्प बसू देतोय. हाताची घडी घालून त्यांनी कोपराच्या व गुडघ्याच्या साहाय्यानं एकमेकांच्या कळ्या काढायला सुरुवात केली. कुणाला तोंड वेंगाड, कुणाला वाकुल्या दाखव असंही करायला लागली. बाईंनी मग त्यांना हाताची घडी घालून आणि डोळे बंद करून पाढे म्हणायला लावले. बाईंना वाटलं निदान डोळे बंद असल्यामुळं मुलं शांतपणे पाढे म्हणतील. पण मुलांचा स्वभाव त्यांना शांतपणे पाढे म्हणू देईना. डोळे बंद करूनही ते शेजारच्या मुलांना ढकलायचे. तो तोल जाऊन पडायचा आणि मग ज्याच्या अंगावर पडला तो चवताळायचा. दुसरी मुलं पाढे म्हणता म्हणता डोळे बंद करूनही हसायची. यावेळी मात्र बाईंनी त्यांच्यापुढे हात टेकले. त्यांचं म्हणणं असायचं की मी काम करताना मुलांनी शांत बसूनच पाढे म्हटले पाहिजेत. शेवटी त्यांनी एक शक्कल लढवली. त्यांनी मुलांना सांगितलं, आता हाताची घडी घालायची नाही, डोळे बंद करायचे नाही. डाव्या हाताची पाटी करायची, उजव्या हाताच्या अंगठ्याजवळच्या बोटाने पेन्सिल करायची आणि पाढा म्हणताना जो अंक तोंडात येईल तो म्हणत म्हणतच डाव्या हाताच्या पाटीवर गिरवायचा. चुकायचं नाही. मी अधूनमधून सर्वांकडे लक्ष देणार. करा सुरुवात. मुलांनी सुरुवात केली. पाढे म्हणता म्हणता डोळे बंद करून हातावर गिरवायला लागली. यावेळी त्यांचं तोंड, कान, हात आणि मन सगळं कामात असायचं. चुकेल की काय या भीतीने त्यांचं पूर्ण लक्ष म्हणणाऱ्या पाढ्याकडे आणि पाढे गिरवणाऱ्या हातांकडे असायचं. मन आणि हात दोन्ही गुंतून राहू लागले. त्यामुळे त्यांच्या खोड्या बंद झाल्या. मुलं एकाग्रचित्ताने पाढे म्हणायला लागली. बाईंची युक्ती सफल झाली. मुलांची सर्व इंद्रिये कामाला लागल्यामुळं वर्गातला दंगा बंद झाला. बाईंनाही व्यवस्थितपणे काम करता येऊ लागलं.
असं म्हणतात की जेव्हा विवेकाचा ऱ्हास होतो तेव्हा शिक्षकाच्या हातात छडी येते. बरं, या छडीमुळं शिस्त येते हा निव्वळ गैरसमज आहे. रागावणे आणि मारण्यापेक्षा मुलांच्या प्रत्येक इंद्रियाला काम दिल्यामुळं वर्ग शांत राहायला लागेल आणि शिक्षकांची समस्याही सुटेल आणि मग शिक्षणातला आनंद मुलांना आणि शिक्षकांना भरभरून घेता येईल. भाग 9वा समाप्त.